नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, केंद्र सरकारची PM Kisan Samman Nidhi योजना व राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्हीही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये अनुदान स्वरूपात दिले जातात. तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून PM kisan योजनेचा 19वा हप्ता दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वाटप केला जाणार आहे. या संदर्भात केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून तारीख देखील घोषित करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा याच दिवशी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भात हालचाली सुरू आहेत आणि याच धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे आणि या GR विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात काढण्यात आलेला GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय निधी खर्चाकरिता अहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभागाकडून काल दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो लाभ दिला जातो त्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे आणि खाली शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रशासकीय निधीचे आहरण व संवितरण करण्याकरिता आहरण व संवितरण अधिकारी व प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी खालीलप्रमाणे घोषित करण्यात येत आहेत. म्हणजेच मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जातो त्या संपूर्ण निधीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नव्या सरकारच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून PM kisan Samman Nidhi योजनेच्याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा सहावा हप्ता वितरित करण्याचे संकेत दिले जात आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी लागणारा निधी वितरित केला जाईल. त्या संदर्भात सुद्धा अशाच पद्धतीचा एक GR काढला जाईल आणि तो GR आल्यानंतर लवकरात लवकर त्या GRची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.